कोपरगाव तालुक्यातील जुना नागपूर मुंबई महामार्गावर असलेला संवत्सर गोदावरी नदीवरील पूल वाहतुकीस धोकादायक असल्याने सदर महामार्ग आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित कालावधीसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे सदर महामार्ग छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या आदेशानुसार बंद करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे सदर रस्ता बंद झाल्याने रोज वाहतूक करणारे नागरिक शाळकरी विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे मोठे हाल होणार आहे याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे संवत्सर गोदावरी नदीवरील पुलावर मोठमोठे खड्डे पडल्याने सदर पूल हा धोकादायक झाल्याने हा महामार्ग अनिश्चित काळासाठी वाहतुकीला बंद करण्यात आला आहे अचानक हा महामार्ग बंद झाल्याने वाहनधारकांची तारंबळ उडाली असून सदर वाहन चालक आता कोकमठान चौपुली बेट तसेच संजीवनी कारखान्यातील संवत्सर या मार्गे आपली वाहने नेत आहे हा जुना मुंबई नागपूर हायवे आहे कोकमठाण आणि संवसर या गावामधला जो गोदावरी नदीवरचा मोठा पूल आहे त्या पुलावर खड्डा पडलेला आहे पावसामुळे मोठ्या प्रमाणात तर त्या खड्ड्याचं मेंटेनन्स करता हा मेन रोड बंद करण्यात आलेला आहे पण हा मेन रोड इतका अचानक प्रमाणात बंद केला की त्याची कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता किंवा त्याची ट्रॉफिक पुढे न वळवता आता इथे इतकी गर्दी झाली आहे आम्ही दोन तास झाले लोकांना सांगतो इकडनं जा इकडनं जा कारण आता हा जो रोड आहे आता नवीन काम चालू आहे रोडचं पण आता पावसामुळे बंद होता कोणता कोकमठान चौकुली कांचनवाडी कचेश्वर नगर बेट ते नगरमानमाड हवी हा मधला जो बेट रोड आहे हा यावर एकच पर्याय लोकांना आता इकडून संजीवनी साई कॉर्नर वर जाणे साई कॉर्नर संजीवनी संजीवनीख्या कार मार्गे कारखाने मार्गे जाऊन मग वैजापूर जाणे कारण हा रोड एमर्जन्सी बंद केलेला आहे त्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये बो त्यासाठी जनतेने बी दक्षता घ्यावी बो असं आता त्याच्यात तर गावकऱ्यांना इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे एक तर पुलता पुलतान एक तर ट्रॅफिक नंबर हैराण केलेलं आहे लोकांना आणि त्याच्यात आता इथं उद्यापासून शाळा चालू होत आहे दोन तारखेपासून महर्षी शाळा चालू होती समता शाळा चालू होती एच एस हॉस्पिटल आहे मोठ गर्दीचा रोड असल्या कारणाने इथं पहिले याचा पर्याय मार्ग काढायला पाहिजे होता किंवा जो रोड आहे ना संवंतसर मार्गा किंवा कोकणठाण मार्गे बेट मार्ग आहे तो रोडचं काम पहिले कम्प्लीट करायला पाहिजे होतं मग हा बंद करायला पाहिजे होता पण आता अचानक झालं असेल ते पुलाचं काही दुर्घटना टळू नये त्यासाठी गव्हर्नमेंटने केला असेल तर तो बी त्यांनी चांगल्या दृष्टिकोनाने केला एखादा आमका धुऊन आहे मग पण मग आता मुलांच्या शाळेत जितकी अडचण होणार आहे सगळे मुलं शाळेत आहे आमच्या गावातले जवळ सत्तर टक्के मुलं मुली सगळे संवर्सरच्या शाळेमध्ये त्यांना जाण्याची साठी व्यवस्था मोठा प्रॉब्लेम उभा झालेला आहे आता सरकारकडे एवढंच मागणी की भाऊ एक महिन्याच्या आत हा पुलाचा काय जो मेंटेनन्स असेल त्याला जो काही होल पडलेला असेल तर ते काही आता ज्या नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या काही केमिकल वगैरे टाकून त्या लवकर लवकर बुजवण्यात यावं भाऊ किंवा त्या लवकरात लवकर एक महिन्याच्या आत तो पूल चालू करण्यात यावा असं कारण आता सण दिवाळी होऊन गेलाय आता शाळा चालू झाल्या तर लोकांचे धावपळ कामधंदे नवीन चालू झाले आता त्यानुसार हा रोड गरजेचा होता खूप पण मग ते जे मेंटेनन्स केला तर तो, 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 तो मेंटेनन्स यांनी लवकरात लवकर करावं विनंती आहे नगर मनमाड रोडला एक तर अतिप्रमाणात ट्रॅफिक आहे आणि इतक्या प्रमाणात का फुलता भाड्यापासून साहेब कॉर्नरपर्यंत आले एक तास लागतो तर त्याच्यात हा एक पर्याय मार्ग होता लोकांकरता करता न डायरेक्ट लोक वैजापूर मार्ग यावयला जात होते थी। बऱ्याच म्हणजे बरेच वेळ जसं दिवाळीच्या दहा दिवस आधीपासून लोक कुलताबाच मुलीवरून वैजापूरला जाऊन जात होते मध्ये न जाता कारण पुढं खूप रस्ता खराब होता त्याच्यात आता हा मे हा बी मेन आजपासून बंद झाला त्याच्यामुळे जनतेची अतिप्रमाणात गैरसोय होणार आहे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार आहे तेवढ्या शासनाने एक आत लवकरात लवकर करून द्यावा सदर महामार्ग बंद झाल्याने नगरमर्माड महामार्गावरील वाहतुकीचे प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे एस ट्वेंटी फोर मराठीसाठी दी अनिल दीक्षित कोपरगाव